दरम्यान suresh dhas यांनी कृषी विभागावर टीका केली आहे. अधिकारी आणि विमा कंपन्यांनी संगनमताने कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केलाय असं म्हणत suresh dhas यांनी सरकारलाच एक प्रकारे घरचा आहेर दिलाय.
अठ्याहत्तर कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर वीस वर्ष एकटा एकच पठ्ठ्या आहे vinay awate नावाचा कृषी सांख्यिकी म्हणून. vinay awate या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही. हा vinay awate तिथं आल्यापासून दोन हजार सोळा पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली अध्यक्ष महोदय, या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला. शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरणं vinay awate आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं. अध्यक्ष महोदय, या वर्षी पहिल्यांदा लक्षात आलंय कृषी विभागाच्या आणि अर्थ विभागाच्या, यावेळेस मात्र विनय आवटेचं काही चाललेलं नाही, त्याला पैसे दिलेले नाही. अठ्याहत्तर कंपन्या.